भारताची सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाशी जोडलेली आहे? तर बांगलादेश याशी जोडलेली आहे. नेक्स्ट, समुद्राच्या भरतीचे पाणी नदीच्या मुखात जिथपर्यंत शिरते तेवढ्या प-, नदीच्या भागाला रिकामी जागा म्हणतात. तर खाडी असे म्हटले जाते तेवढ्या नदीच्या भागाला. नेक्स्ट, भारताच्या मध्यातून जाणारे अक्षवृत्त खालीलपैकी कोणते? तर कर्कवृत्त हे आहे. नेक्स्ट, अंदमान निकोबार द्वीपसमूह कोणत्या देशाचा भाग आहे? तर भारत. नेक्स्ट, जगातील उंच इमारत बुर्ज खलिफा कोणत्या देशात आहे? तर दुबई या देशामध्ये आहे बुर्ज खलिफा हा. नेक्स्ट, आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा कोणता? तर चेनानी नाशिरी हा आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा आहे. नेक्स्ट, हजारो सरोवराचा प्रदेश कोणता प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर फिनलँड हा प्रदेश म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे उल्का सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जगातील सर्वात मोठे उल्का सरोवर आहे. नेक्स्ट, रोम हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? तर टायगर या नदीच्या काठी वसलेले आहे रोम हे शहर. नेक्स्ट, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? तर पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. नेक्स्ट, इराण या देशाचे चलन कोणते? तर रियाल हे चलन इराण या देशाचे आहे. नेक्स्ट, उत्तर कोरिया हे भारताच्या रिकामी जागा दिशेला आहे. तर पूर्व या दिशेला उत्तर कोरिया आहे. नेक्स्ट, ॲमेझॉन नदी कोणत्या देशात आहे? तर मॉरिशस या देशामध्ये ॲमेझॉन नदी आहे. नेक्स्ट, हिरोशिमा व नागासाकी ही शहरे कोणत्या देशात आहेत? तर जपान या देशामध्ये हिरोशिमा व नागासाकी ही शहरे आहेत. नेक्स्ट, आशियातील सर्वात लांब नदी कोणती? तर यांगत्से ही आशियातील सर्वात लांब नदी आहे. नेक्स्ट, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर गुरु शिखर हे अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे, गुरु शिखर हे. नेक्स्ट, इजिप्त देश कोणत्या नदीची देणगी म्हणून ओळखला जातो? तर नाईल या नदीची देणगी म्हणून इजिप्त हा देश ओळखला जातो. नेक्स्ट, उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता? तर एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. नेक्स्ट, हिऱ्याच्या खाणी कोणत्या खंडात विपुल प्रमाणात आहेत? तर आफ्रिका या खंडामध्ये हिऱ्याच्या खाणी विपुल प्रमाणात आहे. नेक्स्ट, हिंदुकुश पर्वतरांग ही कोणत्या देशात आहे? तर अफगाणिस्तान या देशामध्ये हिंदुकुश पर्वतरांग आहे. नेक्स्ट, गोड्या पाण्यातील मत्स्यशेतीसाठी कोणता मासा सर्वोत्तम मानला जातो? तर कटला हा मासा गोड्या पाण्यातील मत्स्यशेतीसाठी सर्वोत्तम मानला जातो. नेक्स्ट, जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या देशात आहे? तर आपल्या भारत देशामध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आहे. नेक्स्ट, समुद्राकडे हे भूमी स्वरूप समुद्र लाटांच्या रिकामी जागा कार्यामुळे निर्माण होते. तर खनन कार्यामुळे निर्माण होते. नेक्स्ट, वातावरणाचा दाब रिकामी जागा वर अवलंबून असते. सॉरी, इथे अवलंबून आहे, तर उंचीवर अवलंबून असते. नेक्स्ट, शून्य अंशाचे अक्षवृत्त म्हणजेच रिकामी जागा होय, तर विषुववृत्त होय. नेक्स्ट, जगातील सर्वात लहान महासागर कोणता? तर आर्क्टिक महासागर जगातील सर्वात लहान महासागर आहे. नेक्स्ट, खालीलपैकी ही युक्रेनची राजधानी आहे. तर कीव ही युक्रेनची राजधानी आहे. नेक्स्ट, कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? तर विषुववृत्त हे पृथ्वीला दोन समान भागामध्ये विभागते. नेक्स्ट, जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर रोम येथे जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय आहे. नेक्स्ट, भूगोलमध्ये लू वारे कोणत्या प्रकारचे वारे आहेत? तर उष्ण व कोरडे वारे हे लू वारे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.